सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता संपण्याच्या मार्गावर असताना आता शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली असून त्याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. निवडणुकीची अधिसूचना एकतीस मे रोजी प्रसिद्ध करण्यात येणार असून सात जूनपर्यंत नामनिर्देशनपत्र दाखल करण्यात येणार आहे. दहा जूनला नामनिर्देशनपत्राची छाननी होऊन बारा जूनपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्यात येणार आहे. सव्वीस जून रोजी मतदान प्रक्रिया होणार असून सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेत मतदान करता येणार आहे. तर एक जुलै रोजी शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. nashik विभागीय आयुक्त यांची मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. तर जिल्हाधिकारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहतील. नंदुरबार जिल्ह्यात एकूण पाच हजार चारशे चौऱ्याण्णव मतदार असून चार हजार एकशे चौदा पुरुष तर एक हजार तीनशे ऐंशी महिला मतदार आहेत. नंदुरबार जिल्ह्यात नऊ केंद्र मतदानासाठी प्रस्तावित करण्यात आले असून मतमोजणी nashik येथे होणार असल्याची माहिती निवडणूक शाखेचे उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे यांनी दिनांक सव्वीस मे रोजी पत्रकार परिषदेत दिली. निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यामुळे सर्व राजकीय पक्ष व शिक्षक संघटना कामाला लागले आहेत.
nashik विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीचा कार्यक्रम माननीय भारत निवडणूक आयोगाने घोषित केलेला आहे.
Ad येत नाही.
त्यानुसार निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस असा असून इच्छुक उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दिनांक सात जून दोन हजार चोवीस पावेतो सादर करता येणार आहे. या नामनिर्देशन पत्रांची छाननी दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी, तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिनांक हा बारा जून दोन हजार चोवीस असा आहे. या निवडणुकीसाठी मतदानाचा दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस असा असून मतदान हे सकाळी आठ ते दुपारी चार या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. तर मतमोजणी ही दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पा रोजी होणार आहे. या निवडणुकीची घोषणा झाल्यामुळे जिल्ह्यात आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झाली असून आदर्श आचारसंहिता ही निवडणूक प्रक प्रक्रिया पूर्ण होण्याचा जो दिनांक आहे म्हणजे दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस पा पावेतो जिल्ह्यामध्ये अंमलात असणार आहे. या निवडणुकीसाठी माननीय विभागीय आयुक्त nashik विभाग nashik हे निवडणूक निर्णय अधिकारी, तर जिल्हाधिकारी नंदुरबार हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज बघणार आहे.
जागर जनस्थानसाठी जीवन माळी, नंदुरबार.